नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? तर आम्ही चाललोय आज गावी. आज आहे सॅटरडे. तर माझ्या सासरची गप ना जरा सासरची यात्रा आहे. तर आम्ही आमच्या बाळूला आणलाय लिव्हसाठी. बघा विकनेस किती आहे त्याच्यामध्ये. <laughs> तर त्याला लिव्हसाठी आम्ही आणलेला आहे. बरेच महिने झाले त्याला आणला नव्हता. दिवाळीत आणलेला ना, दिवाळीत आलेला. तर मग त्याच्यामुळे त्याला लिव्हवर आणलाय आम्ही.
दोन दोन कशी दुविधा आहे माझी, दोन दोन महिने तिकडे राहावं लागते मला.
हा राहू दे राहू दे, ते चांगलंच म्हणते, वाईट नाही म्हणणार ते.
आज
तर मग आता आम्ही चाललोय गावी, निघालोय आता. तर आज आणि उद्या आमची यात्रा आहे, काळूबाईची यात्रा आहे. तर आम्ही चाललोय आता. असेच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. काय करतोयस बेशिस्त मुला.
तर भेटूया नंतर, बाय.
तर इथे सी एन जी भरतोय आम्ही. तर आमची अकरा आणि बारा म्हणजे सॅटर्डे संडे यात्रा होती. दोन दिवस यात्रा असती. पहिल्या दिवशी व्हेज जेवण आणि दुसऱ्या दिवशी नॉनव्हेज असतं. तर पहिल्या दिवशी दिवसभर व्हेज आणि नंतर संध्याकाळी लोक जेवायला येतात. पाच वाजता आम्ही दर्शन घ्यायला जातो आणि मग रात्री नाटक असतं दहा ते सकाळी चार वाजेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशी परत त्यांचंच नाटक असतं सकाळी दहा ते आणि एक वाजेपर्यंत. मग दुपारी आखाडा वगैरे असतो. तर अशाप्रमाणे आमची यात्रा असते.
असते ते क्लबमध्ये जावं लागेल.
हां
क्लबमधून मग तुला आपल्या क्लब म्हणजे ते नाही का मॅचेस असतात ते ते त्याच्यामध्ये जावं लागेल. त्याच्यामध्ये तू चांगलं खेळलं त्यानंतर मग तुला रणजी रणजी नाही त्याच्या आधी पण असं वाटतं रणजी ट्रॉफी असते,
म्हणजे क्रिकेटची माहिती देतो मला, बोलते क्रिकेट खेळायला जा,
म्हणजे जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, त्यानंतर मग त्यानंतर मग रणजी ट्रॉफी, रणजी ट्रॉफी नंतर मग टेस्टमध्ये येतं, टेस्टमध्ये टेस्ट नंतर मग तुला I P एलमध्ये येणार, I P L नाही डब्ल्यू पी एलमध्ये येणार.
पण मला फुटबॉल आवडतो खेळायला. ठीक आहे, डब्ल्यू पी एल.
नाही गेले आहेत
बुंद्याला गेलेत पप्पा.
पप्पा नाही पिताश्री
तर आता घरी गेल्यावर जेवणाची तयारी सुरूच असेल,
नाही पप्पा. याहू.
माझा सीजन.
मग ते करायचं आणि पाच वाजता सगळं
तर फ्रेंड्स माझं
बाप्पा करायचा.
आवरायचं, साडी वगैरे घालायची, तुम्ही पण आवरायचं आणि मग आम्ही काळूबाईच्या मंदिरात जाणार दर्शनासाठी.
याहू. कालूबाई ओ कालूबाई.
तर आता आम्ही आलोय जवळच वडेश्वरमध्ये. जे मी नेहमी शूट करते ना, रस्त्याच्या बाजूनी नदी, ते वडेश्वर. तर इथून पुढे ती नदी आहे, मी दाखवते तुम्हाला, जी मी नेहमी शूट करते. वडापाव बाबू तू ध्यान देऊन खा बाबा, ॲसिडिटीचा त्रास होतो.
फ्रेंड्स तुम्हाला थोड्याच वेळात रिव्हॉल्युशन भेटणार आहे, रिव्हॉल्युशन दिसणार आहे माझ्यामध्ये काहीतरी
काय दिसणार आहे
कळलंच
कळेलच का? नक्की ना?
लवकरच.
बरं ठीक आहे, खाऊन घे वडापाव.
दादू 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 बिचारा दादू बिचारा दादू.
इकडे ये.
दादू दिसतोय ना?
आता पूर्ण सगळं जंगल मोकळं झालेलं आहे मस्त.
हा.
गारगार गारगार वाटते एकदम.
मोकळा झालाय मोकळा.
मग कानाच्या वरती सगळं जंगल वाढलं होतं आणि मला एक तर कानावरती केस इरिटेट होतात एकदम.
तेच तेच तोच इरिटेड आहे मुळात, इरिटेड मुलगा आहे. हे रिअल सांगते मी, त्यात काय. खाली बस, खाली बस. हाय.
हाय, मी दिसते का दादू?
हा हा
ए घोडा पळतोय बाई,
हा. वाव, घोडा पळताना पहिल्यांदाच बघितलंय मी.
बघू. हा, पळतोय.
प्रॅक्टिस चालू आहे त्याची, प्रॅक्टिस चालू आहे.
हा,
यांनी घोडा पळताना बघितलाय, पहिल्यांदाच बघितलाय.
हे पप्पा,
मी घोड्यावर बसलोय,
हा घोड्यावर बसलाय, हा घोडा घोड्यावर बसलाय.
मी पण बसली.
खुर्चीवर बसलो.
पाच दहा मिनिटावर आमचं घर आलेलं आहे किंवा आमचं गाव आलेलं आहे.
दोन मिनिटावर आहे,
नाही, दहा मिनिटावर जिथं आपल्याला जायचंय, जिथं जायचंय म्हणजे घरी
हा,
पाच मिनिटावर आहे,
आईच्या इकडे नाही जायचं ना, सासरी जायचंय.
वाहनगावला
सात मिनिटावर गाव आहे आमचं.
हा, वानगावला जायचंय, मग त्याच्यासाठी दहा मिनिटं लागणार आहेत.
वाहनगावला जायचं.
सात मिनिटं लागणार आहेत.
मम्मी बोलायला खरंच.
माहेर माझं माहेर.
देवा देवा, दादूला काहीतरी शिकव ना.
म्हसोबा राया बुद्धी दे रे.
पप्पा बघा, पप्पा तिथं सापाचं कातड होत.
हे बघा, हे शिव मंदिर. <laughs> कात कात त्याला कात बोलतात, कात.
हा, हम्म कातड.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत.
पुढचा रस्ता पण केला.
येस, आमचा रस्ता पूर्ण झाले काम रस्त्याचं, मस्त रस्ता झाला.
तर फ्रेंड्स, सगळ्यांचं आवरून झालंय. आता पाया पडायला जायचंय काळूबाईच्या मंदिरात. त्या साईडला आहे, जरासं पलीकडे,
हे मला बोलवले कशाला?
हा, चहा घ्यायचंय.
म्हणजे आत आहे. आता जाऊया लवकरच, म्हणजे निघणार आहे आम्ही.
ह्यामध्ये एवढं होऊ दे, घालून उकळू दे जरा म्हणून.
तर आता गाव बरंचसं गजबजून गेलंय. आवाज येत असेल तुम्हाला माईकच्या स्पीकरचा. सगळीकडं दुकानं, सगळीकडं दुकान आहेत. परत आता इथं बाजूला, घराच्या बाजूलाच आता नाटक होणार आहे.
तर जाताना आपण भेटूया. Bye bye.
तयारी केली आणि मग आम्ही काळूबाईच्या मंदिरात आलो. थोडंसं लांब आहे घरापासून, म्हणजे चालत पण येऊ शकतो आणि गाडीने पण. तर मग आम्ही फायनली मंदिरात आलो. तर इथे मस्त अशी रांगोळी काढली होती, कोणी काढलेली माहीत नाही पण छान काढलेली. आणि मंदिर पण छान सजवलेलं आहे. तर पहिले हे एकदम साधं मंदिर होतं आणि नंतर मग एकदम छान ते बांधलं गेले. तर आता सुंदर झाले काळूबाईचं मंदिर. मग इथे आम्ही दर्शन घेतलं काळूबाईचं आणि मस्त मंदिर पण सजवलं होतं त्यांनी. तर हे संध्याकाळी बायका काळूबाईच्या मंदिरापर्यंत असं दंडवत घेत जातात, म्हणजे असे तांदूळ टाकायचे आणि नमस्कार करायचा खाली असं झोपून, तर त्याला दंडवत म्हणतात. तर ते करतात बायका.
नाही, नाही, आता तुम्ही काय केलं? किती किती अंडे घेतली नाटक? माझ्या बहिणीने अंडा नाचवला तर हा. तुम्ही काय करताय? काय करणार? बैल लावून आपण आम्ही आम्ही काय यंत्र माणसं नाही, आम्ही काय यंत्र गावची कारभार माणसं आहे आम्ही. आता गावाने काय रे आम्हाला नाही ना निवडून.